बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यात परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं केलंय. गेल्या दोन दिवसांपासून धुळे जिल्ह्यात परतीचे परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलं असून धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं मक्याचं पीक हे पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. लागवड केलेल्या मक्याचे अक्षरशः माती झालेली आहे. तयार झालेल्या मक्याच्या पिकाची कापणी करून मका शेतात साठवून ठेवला होता. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण मका पाण्याखाली गेलाय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
परतीच्या पावसामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्याला काल रात्री पावसाने पूर्णपणे झोडपून काढलेलं आहे. धुळे शहरासह धुळे जिल्ह्यामध्ये धुळे तालुका असेल या ठिकाणी पूर्णपणे पावसाने प्रचंड हजेरी लावली आणि ह्या पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की धुळे तालुक्यातील देवभाने शिवारे या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या तीन एकर क्षेत्रामध्ये मक्याची लागवड केली होती आणि हाती आलेला मका हा आता पावसाने हिरावून घेतलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर चारा देखील या ठिकाणी पूर्णपणे ओला झालेला आहे. जेमतेम आता या ठिकाणी जो आज उद्यामध्ये मार्केटला जाणारा मका होता आणि जो काही भाव मिळणार होतो या ठिकाणी दोन ते अडीच लाखाचं उत्पन्न जे शेतकऱ्याला मिळणार होतं आता ते सुद्धा आता या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार नाही. एकंदरीत पाहायला गेलं तर पूर्णपणे मका हा ओला झालेला आहे आणि या ओल्याला कवडी मोल सुद्धा भाव आता मिळणार नाही. जो एकंदरीत शेतकऱ्यांनी लागवडीसाठी खर्च केला असेल मका लावण्यासाठी तो सुद्धा आता खर्च या ठिकाणी निघणार नाही अशीच अपेक्षा आता या ठिकाणी शेतकऱ्यांना आता व्यक्त केलेली आहे. एकंदरीत मायबाप सरकारने या ठिकाणी आता या शेतीचं झालेल्या नुकसानाचा पंचनामे करावे आणि काहीतरी तुटपुंजी मदत शेतकऱ्याला मिळावी अशीच अपेक्षा आता शेतकरी करू लागले आहेत. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.